साधू संतांनी दिलेला मार्ग दाखवला आहे. या मार्गानं जाण्याच्या संदर्भातलं त्यांनी त्यांच्या कीर्तनातून या ठिकाणी त्यांच्या अमृतवाणीने सांगितलेलं आहे. जनार्दन महाराजांचं जे स्थान आहे, दैवत आहे, या भागातल्या 100 गावामध्ये जनार्दन महाराजांचं एक श्रद्धास्थान आहे. आणि दररोज महाराज सकाळी श्रावण महिन्यामध्ये महिनाभर आरती असते आणि 2000 लोक साधारणतः सकाळी सकाळी आरतीला असतात. सर्व 18 पगड जातीच्या लोकांचं हे श्रद्धास्थान आहे. आणि या ठिकाणी दरवर्षी बबन महाराज यांचं कीर्तन असतं आणि मी दरवर्षी आपल्या कीर्तनाला गेले अनेक वर्ष येतो. हरिभक्त परायण अर्जुन महाराज लाड यांचं रानमाळ्याला कीर्तन असतं आणि आवर्जून त्याही ठिकाणी मी त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी उपस्थित असतो. त्याचं कारण असं आहे की फक्त आणि फक्त परमार्थ, कीर्तनामध्ये फक्त आणि फक्त परमार्थ असतो आणि भक्ती मार्ग दाखवला जातो. जे जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत, संत ज्ञानेश्वर आहेत, संत नामदेव आहेत, संत चोखामेळा आहेत, थोर संत होऊन गेले, त्यामध्ये जनार्दन महाराजांचं नाव सुद्धा आहे. आणि म्हणून या भागातली जनता गेली अनेक वर्ष या ठिकाणी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये या सप्ताहामध्ये येत असतात. महाराजांनी आता सांगितलं, धन्य आज दिन झाले संताचे दर्शन, पाप ताप झाल्या तुटी, दैन्य गेले उठा उठी, आज झाले समाधान, आज झाले समाधान, पायी सावले मन, पायी सावले मन. म्हणजे महाराजांनी आपल्याला भक्ती मार्ग सांगितलेला आहे. कीर्तन ऐकत असताना गायक लोकांनी अतिशय दर्जेदार असं गायन केलेलं आहे. महाराज, मला फार काही याचं ज्ञान नव्हतं आणि आमच्या लोणीला मारुतीच्या मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये एकत्र दररोज भजन असायचं आणि मला असं वाटलं की आपणही भजन म्हणलं पाहिजे. मी भजन म्हणायला गेलो आणि मला एकही माहीत नव्हतं. आता चाल म्हणत होते आणि चाल जे म्हणत होते त्याचे बोल मुरदून काढत होता. चाल जे म्हणत होते त्याचं टाळ जे आहे ते बोल काढत होते. म्हणजे टाळ, मृदुंग, वीणा आणि महाराज आणि गायक गुन्ह्यात वळिंब्यात असते. मला याचं ज्ञान नव्हतं. आणि मी एक दिवस महाराज, बबन महाराज, मी भजन म्हणायला गेलो. आमचे वडील पंढरपूरच्या वारीचे वारकरी होते 35 वर्ष.
पायी जायचे ते. आणि मला वाटलं की ही मंडळी एवढ्या दबक्या आवाजात का बोलते, म्हणजे गायन काय असतं याचं ज्ञान नव्हतं, गुण्यावळींबा माहीत नव्हता. आणि मी गेलो आणि मी पहिला अभंग म्हणलो महाराज त्या दिवशी. तर ते खेड्यामध्ये भाकरी घेऊन आले की मोठ्यानं आरडतात माळावरची पोरं की तुमच्या भाकरी आणल्या रे, डब्बा आणले रे. मला ते अभंग कसा म्हणावं याचं ज्ञानच प्राप्त नव्हतं. मग तो अभंग होता, मारुतीनं तप केले, भगवे निशान लाविले, सभा मंडप नंदीवरी, घंटा वाजे पिंडीवरी, ऐसा मारुती समर्थ, तुका जातील शरणागत, तुकोबानी धंदा केला, हाती पार नफा झाला, तीन नद्या एक मुळ, झाली काशी तीर्थाची आंघोळ. असा अभंग होता. पण मी वेगळ्या भाषेत आरडलो, म्हणजे झोपेतून लोक उठले एवढा आवाज काढला. मारुतीच्या मंदिरावर मोठा भोंगा होता, त्याचं ज्ञान नव्हतं. खरंच महाराज, मला आज 32 अभंग पाठ आहे. मी बाजीराव जवळेकरांच्या फडामध्ये मला चाल मिळायची, संधी मिळायची, मी आलो की संधी द्यायची.